वडवणी तालुक्यातील चिंचवण या गावी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचवण या ठिकाणी शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची आज शाळेमध्ये निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. या शाळेतील मुख्याध्यापक व इतर शिक्षकांनी या शाळेच्या शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी आज निवड प्रक्रिया आज घेण्यात आली होती. या प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व शिक्षक यांनी सर्वांनी मदत करून जिल्हा परिषद शाळेची निवड प्रक्रिया पार पाडलेली आहे. या निवड प्रक्रियेमध्ये अध्यक्षपदासाठी व उपाध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. अध्यक्षपदासाठी निवड झालेल्यामध्ये आहेत गोरख बडे यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे, तर उपाध्यक्षपदी गावचे नेते मुन्शी भैया शेख यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे.